नमस्कार मंडळी, मी आली आहे मुंबईमध्ये एका कार्यक्रमामध्ये. मला एक as a jury, as a guest म्हणून आमंत्रित केलं होतं. असं म्हटलं जातं, देव जेव्हा रक्ताच्या गाठी बांधायला विसरतो तेव्हा एखाद्या व्यक्तीला मैत्रीच्या स्वरूपात आपल्या आयुष्यामध्ये एंट्री करतो. तशी ही आमची मैत्री. एका प्रोजेक्ट रिगार्डिंग आम्ही भेटलो होतो आणि तिथून आमच्या मैत्रीला सुरुवात झाली. प्रोजेक्ट आमचा अजून अर्धवट आहे, बट आमची मैत्री काय अजून अर्धवट राहिली नाही आहे आणि ती मैत्रीची सुरुवात ही अशी सध्या चालू आहे. आणि हे बघा, घरी माझा तो केवढा तो थाट आणि केवढं ते प्रेम, इतकं पण सर्व पंचपक्वान्न. मॅडम पडल्यात, 2 दिवस झालं हात दुखतोय, तरीही आपली मैत्रीण येणार आहे, जी बहिणीसारखी आपल्याला जीव लावते, अशा मैत्रिणीसाठी इतकं छान जेवणाचं आयोजन केलं होतं. म्हणजे खरंच ते म्हणतात ना, सुख काय असतं आणि आयुष्यामध्ये माणसं कमवणं खूप महत्त्वाचं असतं. आणि ही ती माणूस आहे माझं, ते माणसं आहेत की जी माझी प्रेमाची नाती आहेत, जे आयुष्यामध्ये कितीही तुम्ही कुणावर पैसे उधळा, ती पैसे उधळूनही ते तुम्हाला प्रेम भेटत नाही. स्वार्थाशिवाय जे नातं निर्माण झालं ते. तर जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर हे पहा, माझ्या ट्रॅव्हलिंगमध्ये मी दमली असेल आणि ते दमल्यामुळे माझा स्ट्रेस कमी होण्यासाठी हे कांस्य थाळीचे हे पुढे माझ्या पुढे ठेवलेलं माझ्या एक्सरसाइजसाठी, माझ्या रिलीफ फीलसाठी हे आयोजन केलं होतं. ते झाल्यानंतर आम्ही कार्यक्रमासाठी दोघीही ज्युरी आणि गेस्ट म्हणून होतो, तर आम्ही कार्यक्रमात गेलो. तिथे कार्यक्रमात गेल्यानंतर आमच्याही बाकी काही फ्रेंड्स वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या किंवा ॲक्टिंग फील्डमधल्या ज्या ॲक्ट्रेस आहेत त्याही आम्हाला तिथे भेटल्या आणि सर्वांसोबतच हा कार्यक्रम सोहळा खूप छानरित्या पार पडला. खूप मस्त एन्जॉय केलं आणि सगळ्या मैत्रिणी तिथे भेटलो, गप्पा गोष्टी झाल्या आणि खास म्हणजे तिथे असणाऱ्या जो कार्यक्रमामध्ये नवनवीन फ्रेंड्ससुद्धा आमचे भेटल्यानं तयार झाली. त्यानंतर रात्री उशीर झाला, 1 वाजले झोपायला. 1-2 वाजता झोपल्यानंतर दुसऱ्या दिवसाची सुरुवात आम्ही ही अशी मॉर्निंग वॉकनी केली. जवळच एक म्युझिकल पार्क होतं. त्या म्युझिकल पार्कमध्ये गेल्यानंतर आम्ही मॉर्निंग वॉक घेतला, तिथील निसर्गाचा आस्वाद घेतला. खूप छानरित्या त्या म्युझिकल पार्कमध्ये सगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स होते, सगळी झाड फुलं होती आणि त्या खूप सुंदर वाटत होतं. सकाळची मॉर्निंग पहाटे 6 वाजताची झाली. सगळ्या इन्स्ट्रुमेंट्स अगदी ओल्ड होत्या पण खूप सुंदर होत्या. तर माझा काही त्यांच्यासोबत फोटो काढण्याचा मोह आवरेना आणि ही माझी मैत्रीण, माझी जी आवड आहे ती कशी जपता येईल ते तिला पडलेलं असतं. तो इथे फोटो काढ, तिथे फोटो काढ असं बोलून इतकं पूर्ण माझे फोटो, फक्त आणि फक्त माझेच फोटो, माझे व्हिडिओज वगैरे काढत बसली ही माझी फ्रेंड. तिथे खूप सुंदररित्या खूप छान छान फ्रूट्स होते, ते फ्रूट्सही आम्ही जमा केले.
परिपूर्ण. हे बघा ना, रेड कलरचं फ्रूट होतं ते. कोणतं होतं माहीत नाही, I think so red नारळ वगैरे होतं. बट खूप छान वाटलं. दिवसाची सुरुवात खरंच खूप छान झाली आणि कारण मला परतीचा प्रवास करायचा होता, त्यामुळे जे आमच्याकडे 2 दिवस होते त्या 2 दिवसामध्ये आम्ही खूप एन्जॉय केला. आणि हे आमचं असं सुरू झालेलं एका प्रोजेक्टच्या रिगार्डिंग सुरू झालेलं हे आमचं नातं, हे असं नातं आम्ही जपतो. आणि तिथून पुढे मॉर्निंग वॉक झाल्यानंतर घरी आल्यानंतर मॅडमनी माझ्या आवडती चिकन बिर्याणीची तयारी केली. 5 मिनटं झाली नाही, रात्री 2 वाजता, म्हणजे हार्डली 4 ते 4 तास झोपून दिवसाची सुरुवात इतकी सुंदर केली. आणि त्यानंतर आम्ही बिर्याणी केली, तिने बिर्याणी खाऊ घातली, सकाळचा ब्रेकफास्ट केला, पाव, चिकन, चिकन बिर्याणी आणि त्यानंतर प्लस डब्यातही घालून मॅडमनी दिली मला. आणि हा असा सुंदर परतीचा प्रवास माझा चालू झाला. येता येता मेट्रोनी आलो. मेट्रो स्टेशनला खूप सारे फोटो सेशन्स माझे, हां, माझे फोटो सेशन्स, माझ्या रील्स आणि फक्त आणि फक्त त्या मला आनंद मिळण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मॅडमच्या चालू होत्या. इतकं कसं कोण कोणावर प्रेम करू शकतं, ते पण निस्वार्थी प्रेम, म्हणजे कुठलीच अपेक्षा नाही, कुठलंच गिव्ह अँड टेक नाही आणि फक्त आणि फक्त समोरच्या व्यक्तीचा हॅपीनेस इम्पॉर्टंट असतो. हीच असते खरी मैत्री. म्हणजे कुठल्याही स्वार्थाशिवाय त्या नात्यामध्ये बांधलोय, कुठल्या तरी एका वळणावर, म्हणजे दोघांचेही स्वप्न आहेत आमचे काहीतरी करण्याची आणि त्या स्वप्नांच्या दुनियामध्ये ही झालेली आमची मैत्री आहे. आणि खरंच सॅल्यूट आहे माझ्या मैत्रिणीला. आणि आपल्यावरही इतकं म्हणजे असतात काही माणसं आपल्याला आयुष्यात भेटणारी की ती माणसं आपल्याला खूप वाईटातला वाईट अनुभव देतात आणि खूप मोठी जखम, खूप मोठी पोकळी तयार होते आपल्या मनामध्ये आणि त्या जखमेवर एक फुंकर, अलगदशी फुंकर मारावी अशी ही मैत्रीचं नातं असतं आणि तशी ही आमची मैत्री आहे. आणि मंडळी, तुमच्याकडे आहे का हो अशी मैत्रीण कोणी आहे तुमच्याकडे असा जीवलगा, अशी जीवलग मैत्रीण? तर माझ्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्याही मैत्रीचे असे काही किस्से असतील तर मला कमेंटद्वारे, मेसेजद्वारे नक्की कळवा. आणि मंडळी, एवढं सांगणं आहे, आयुष्य खूप सुंदर आहे. छोट्याशा काही कारणांमुळे काही चुकीची माणसं आपल्याला आयुष्यात भेटली, त्या चुकीच्या माणसांमुळे आपला आयुष्य संपवण्यापेक्षा सगळ्या गोष्टी हरल्यासारख्या जेव्हा वाटतात ते हरवून न देता स्वतःच मैत्रिणींनो स्वतःसाठी उभे राहा. आणि जेव्हा आपण स्वतःसाठी उभे राहतो तर देव, आपलं मन जर शुद्ध असेल, स्वच्छ असेल तर देव नक्की आपल्यासाठी खूप चांगल्या गोष्टी लिहितो.
आणि ते खरंच आपल्या बाबतीत आपलं मन साफ आहे, आपण चांगले आहोत, तर आपल्या बाबतीत खरंच खूप खरंच चांगलं होतं. तर मंडळी नमस्कार. पुढील ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.